नियोजन तर मागचे दोन वेळेस पण मी प्रचार केला रॅलीज असतील पदयात्रा असतील भेटी घेतील जाऊन लोकांना भेटणं चर्चा करणं त्यांचे काय मुद्दे असतील प्रॉब्लेम असतील त्या ऐकून त्याला सॉल्व्ह करायचं कसा असेल तुमचा आज पश्चिम माझा दौरा चालू झालाय प्रचाराचा आणि आम्ही बारामती तालुका फिरणार आहे तर आज मी इथं आलो आपल्या राष्ट्रवादी पार्टीच्या संघटना सोशल मीडियाच्या लोकांना भेटायला आणि तसंच तुम्हाला पण भेटायला आलो योगेंद्र दादांनी देखील बारामती शरद पवार गटाच्या कार्यालयाला भेट दिलेली आहे कस पाहता याकडे कारण परिवारातलंच तुमच्या तुम चुलत भाऊ त्या ठिकाणी भेट बरोबर आहे तुमचा प्रश्न बरोबर आहे पण आता परिवारात ज्यांचे स्वतःचे चॉईस असते तसे लोक त्यांचा प्रचार करणार आहेत जसं दादांनी स्वतःच त्यांच्या एकदा भाषण सांगितलं की कदाचित बाकीचे परिवार परिवारमधले लोक त्यांचा प्रचार करणार तसंच आपण दुसऱ्यांना काय बोलू नाही शकत ज्यांना त्यांचा प्रचार करायचा आहे त्यांना आपण तेवढी संधी दिला पाहिजे कारण आपण पण आपला स्वतःचा प्रचार करतो